चौदा विद्या व चौसष्ट कला यापैकी कोणती विद्या किंवा कला देव कोणाच्या वाट्याला कशी देईल सांगता येत नाही. याचाच प्रत्यय आषाढी एकादशी निमित्ताने murtijapur तालुक्यातील सिरसो येथील विठ्ठल रुक्माई संस्थानमध्ये आयोजित भजन संस्था कार्यक्रमात पाहायला मिळाला. या भजन संध्येमध्ये दोन चिमुकल्या भावंडांनी गायन व वादन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध करून भजन संध्या गाजवली.
आषाढी एकादशी निमित्ताने murtijapur तालुक्यातील सिरसो येथील विठ्ठल रुक्माई संस्थानमध्ये आयोजित भजन संध्या कार्यक्रमात दोन चिमुकल्या भावंडांनी गायन व वादन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सिरसो याच गावात राहणारे ओम व शिवम तायडे या दोन भावंडांना जणू सरस्वतीच प्रसन्न आहे. कुठलेही संगीताचे धडे न गिरवत गायन वादनाची कला त्यांना उपजतच होती. घरातील वातावरणही तसेच व ओम शिवमचे आजोबा माधवराव तायडे यांची उंची अगदी कमी असल्याने हे लोकनाट्यामध्ये विनोद कलाकाराचे काम करायचे. अर्थात कला ही त्यांच्या घरातच रुजली होती. या दोन भावंडांचे वडील रोज सायंकाळी पत्नी समवेत घरी सहज भजन गायचे. त्यांचे गायन बघून लहान असलेले ओम व शिवम हेही गायला लागले. आता ओम हा तेरा वर्ष व शिवम हा दहा वर्षाचा आहे. या वयात ते पहाटे उठून एक ते दीड तास रियाज करतात. नंतर वेळ अभ्यासाची असते. दोघेही गायन करत असतात. मोठा ओम हा हार्मोनियम वाजवतो तर लहान शिवम हा त्याला तबल्याची संगत देतो. अगदी खेळण्या बागडण्याच्या वयात गायन वादन कलेत प्रभुत्व मिळवणे ही बाब निश्चित हृदयाला स्पर्श करणारी आहे. या भजन संध्या कार्यक्रमाला maharashtraतील सुप्रसिद्ध हार्मोनियम वादक पद्मकार वानखडे यांच्यासह निलेश मेहरे, विवेक मेहरे, देवीदास ढगे, संतोष निमकर, विनोद काळे, जय तायडे, बच्चू देशमुख, विठ्ठल मालधुरे, गुलाबराव मिरजकर, आशुतोष मेहरे, श्रीराम साऊदकर यांच्यासह अनेक कलावंत उपस्थित होते.